नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरी लिखित श्रीराम कथामृत. कृतज्ञता हा तारुण्याचा शृंगार आहे, त्यामुळे तारुण्याला शोभा येते. ज्या शाळेत मी शिकतो त्या शाळेबद्दल मी कृतज्ञ असावे. ज्या मातीत मी खेळलो त्या गावाबद्दल मी कृतज्ञ असावे. ज्या मातापित्यांनी मला जन्म दिला त्यांच्याबद्दल कृतज्ञतेचा भाव हवा. सेल्फ मेडची वृत्ती टाकून द्या, त्यामुळे जीवनात अहंकार वाढतो. या जगात अहंकारा इतकी कुरूपता कशातच नाही. अहंकार हा असा दुर्गुण आहे की जो सर्व गोष्टींवर पाणी फिरवतो. आपले जीवन महान असावे, आपले मस्तक श्रेष्ठांपुढे झुकलेले असावे. यापेक्षा आयुष्यात अधिक काय मिळवायचं असतं? भगवान श्रीराम ह्या गुणांचा मूर्तिमंत पुतळा आहेत. त्यांची कीर्ती ऐकून महाराज दशरथांना अतीव आनंद होतो. लोक जेव्हा छत्रपतींची स्तुती करत तेव्हा जिजाबाईंचे अंतःकरण उचंबळून येत असे. भरत आणि शत्रुघ्न आजोळी. महाराज दशरथांच्या जीवनात आता आनंदाला उधाण आले. चार वेदांसारखे चार पुत्र, अद्भुत अशा चार सुना, सुखाचा घडा अगदी काठोकाठ भरल्यासारखं दृश्य आहे. त्याच वेळी भरत कैकेय देशात आपल्या आजोळी जातात. उगाच गेलेले नाही, त्यामागे एक कारण आहे महत्त्वाचं. वसिष्ठ मुनींच्या आश्रमातून चारही भाऊ समान शिक्षण घेऊन आले, पण त्यानंतर श्रीराम लक्ष्मण विश्वामित्र मुनींबरोबर सोबत गेले. श्रीराम आणि लक्ष्मण विश्वामित्र मुनींच्याकडे जे काही नवीन शिक्षण घ्यायला गेले ते भरत आणि शत्रुघ्न यांना मिळालेले नाही. अलीकडच्या भाषेत सांगायचे म्हणजे या दोघांचे हायर एज्युकेशन राहून गेलं. तेव्हा भरत आणि शत्रुघ्न यांना थोडे राजनीतीचे शिक्षण मिळावे म्हणून कैकेयीचे वडील अश्वपती यांच्याकडे महाराज दशरथ त्यांना पाठवतात. केकय देशाचे राजे अश्वपती अत्यंत मुत्सद्दी आणि राजनीतिज्ञ असे आहेत. त्यांच्याकडे भरत आणि शत्रुघ्न यांना राजनीतिशास्त्र शिकता यावे असं दशरथांना वाटतं. मुलांनी शिकण्यासाठी आजोळी राहावे ही पद्धत आजही आपल्याकडे. रामांना कुठे पाठवायचे ठरले की लक्ष्मण पाठोपाठ जाणारच, तसं भरतांना कुठे पाठवायचे ठरलं की शत्रुघ्न जाणारच. ह्या दोन जोड्या कधीहीच फुटत नाही. म्हणून भरत आणि शत्रुघ्न आजोळी केकय देशात गेलेले आहेत. शिक्षण जरी संपलं तरी माणसाने निरीक्षणाद्वारे व्यवहारातल्या अनेक गोष्टी शिकल्या पाहिजे. Nothing teaches better than careful observation. व्यवहारातल्या गोष्टी केवळ निरीक्षणातून शिकल्या पाहिजेत. सगळ्या गोष्टी ग्रंथातून, ग्रंथालयातून शिकायच्या नसतात. व्यवहारातल्या काही गोष्टी शिकायच्या असतात. अलीकडची मुलं 30व्या वर्षापर्यंत शिकवत राहतात. मग व्यवहारात कशी फजिती होते याची घटना सांगतो.
MCom झालेले काही विद्यार्थी क्लार्कच्या परीक्षेकरता बसले होते. त्यांना 17 अंकी बेरीज करायला दिली. 15 मिनिटं होऊन गेली, एकालाही बेरीज करता येईना, कारण कोणाच जवळ कॅल्क्युलेटर नव्हता. हा शिक्षणाचा पराभव आहे. या विद्यार्थ्यांपेक्षा कमी शिकलेला, कामधंद्याला लागलेला व्यापारी मुलगा चांगला असतो. अनेकदा आपल्याकडे उलटं घडतं. मुलगा कॉलेजमध्ये जातो, थोडं शिकतो, मग त्याला घरी आल्यावर शेतात काम करायची लाज वाटते, बाहेर कमवण्याची अक्कल नाही, शेती करायची लाज वाटते. असा हा निव्वळ निरुपयोगी शिक्षित तरुण आमच्या शिक्षण पद्धतीतून निर्माण झाला आहे. त्याने महाविद्यालयात कितीही शिकावं, पण घरी आल्यावर अर्धी चड्डी घालून शेतात कामाला उभं राहावं. माझ्या वडिलांनी जे काही केलं ते करताना मला अजिबात संकोच वाटता कामा नये, अशा प्रकारची भूमिका जेव्हा देशात निर्माण होईल तेव्हा खऱ्या शिक्षणाचा प्रारंभ होईल. त्याने घरचे लोकही सुखी होतील. आता मुलगी कॉलेजमध्ये गेली की तिला झाडझूड करता येत नाही, रांगोळी सडा येत नाही, स्वयंपाक येत नाही. शिक्षणामध्ये जीवनाचा प्रत्यक्ष स्पर्श झाला पाहिजे. म्हणून मुलामुलींना घरातली कामं सांगितली पाहिजे, नाहीतर निरुपयोगी बाहुले होऊन बसतील. आपल्या कर्तव्याबद्दल आणि व्यवसायाबद्दल आपल्याला स्वाभिमान असला पाहिजे. नाईलाज म्हणून असहाय्य वृत्तीने आपण आपला व्यवसाय केला तर कर्माचा खरा आनंद मिळत नाही. ज्या संस्थेत, संघटनेत, शाळेत अथवा बँकेत मी काम करत असेन त्या संस्थेबद्दल, संघटनेबद्दल, शाळेबद्दल अथवा बँकेबद्दल मला अभिमान असायला हवा. मी जर पुरोहित असेन तर मला पौरोहित्याचा अभिमान वाटला पाहिजे. बाहेर कुठे जमलं नाही, शाळेत आपण चिकटलो असं वाटायला नको. रामचंद्रांना स्वधर्माचे प्रेम होते. स्वधर्मम बहुमन्यते असे वर्णन वाल्मिकी करतात. चारही भावांचे शिक्षण झाले. आता भरत शत्रुघ्न व्यावहारिक शिक्षण घेण्यासाठी आजोळी जात आहेत. महाराज दशरथांची स्वेच्छा निवृत्ती. आपल्या पुत्रांसमवेत महाराज दशरथांचा काळ आनंदात व्यतीत होत असताना एक विलक्षण घटना घडली. गोस्वामी तुलसीदासांनी तिचे सुंदर वर्णन केले. एक दिवस महाराज दशरथ राजसभेतील आपल्या सिंहासनावर विराजमान आहेत. सभेचे कामकाज चालू आहे. बसल्या बसल्या महाराज दशरथांनी हातात आरसा घेऊन जरा चेहरा बघायला सुरुवात केली. आपला चेहरा आरशात बघत असताना महाराज दशरथांच्या लक्षात आलं की डोक्यावरचा मुकुट जरा तिरपा झालाय. मग तो मुकुट त्यांनी ठीक करायला सुरुवात केली. तिरपा झालेला मुकुट सरळ करताना त्यांच्या लक्षात आलं की कानाजवळचे काही केस पांढरे झालेत. मनात विचार आला की म्हातारपण आलंय. एका संस्कृत कवीने छान लिहिलंय, कृतांतस्य दुती जरा कर्णमुले समागत्य वक्तिती लोका शृणुध्वम. जणू काही कानाजवळच्या पिकणाऱ्या केसांच्या माध्यमातून नियती आपल्याला म्हातारपण जवळ आल्याची सूचना देत असते. नियती आपल्याला सांगत असते, परस्त्री परद्रव्यवांछा त्यजध्वम भजध्वम रमानाथ पादारविंदम. अरे आता पुष्कळ झालं, लागा देवपूजेला. अजूनही दमला नाहीत की काय?
महाराज दशरथांना कानाजवळचे पांढरे केस सांगत होते की आता सिंहासन खाली कर, माणसाने खुर्चीला किती दिवस चिकटून बसावं. दशरथांना वाटून जातं की आता माझ्या प्रिय रामाला युवराजपदाचा अभिषेक करावा आणि मी मोकळं व्हावं. या घटनेत एक महत्त्वाचं चिंतन असं लक्षात घ्या. महाराज दशरथांनी सिंहासनावर बसलं असताना हातामध्ये आरसा घेऊन तोंड बघितले. अयोध्येचे सिंहासन म्हणजे काही विधानसभा नव्हे की केव्हाही आरसा घेतला, कंगवा काढला, केस विंचरले. इथे सिंहासनावर बसण्याचे सुद्धा शिष्टाचार आहेत. सिंहासन पवित्र आसन आहे, त्या ठिकाणी बसलेला राजा ही पवित्र विभूती आहे. त्या विभूतीने आपले विभूतिमत्व सांभाळावे लागते. सिंहासनावर बसणारा राजा कधी सिंहासनाला पाय लावित नाही, पाय खालीच सोडावे लागतात. ते सिंहासनाला लागूनही चालत नाही, कारण सिंहासनावर काही संस्कार केले असतात. श्रीमद भागवताचे व्यासपीठ किंवा रामकथेचे व्यासपीठ हा काही नाटकाचा रंगमंच नव्हे. तिथे फक्त कथा आणि प्रवचने होतात. व्यासपीठाला एक वेगळे पावित्र्य आहे. तिथे कुणी बसावे हे ठरलेले आहे, कसे बसावे हे पण ठरलेले आहे, बसून काय बोलावे आणि काय बोलू नये याचे नियम पण ठरलेले आहेत. समाजामध्ये काही परंपरागत शिष्टाचार ठरलेले असतात, त्याचे पालन करणं आपलं कर्तव्य असतं. प्रत्येक वेळी यात काय अर्थ आहे आणि त्यात काय अर्थ आहे असं विचारण्याचा खुळचटपणा करू नका. जीवनामध्ये काही चांगल्या पद्धती जिवंत राहू द्या. माझ्या वडिलांनी यजमानाने धोतर नेसल्याशिवाय कधी पूजा सांगितली नाही. जीवनात काही गोष्टी आग्रहाने केल्या पाहिजेत. टोपी हे शिरोभूषण आहे, तेव्हा टोपी ही हवी म्हणजे हवीच. ज्या ठिकाणी नवरदेवानं मस्तकावर शिरोभूषण घातलं नाही अशा लग्नाला परमपूज्य गोळवलकर गुरुजी कधीही गेले नाहीत. निदान हे संस्कार होत असताना आपण आपल्या परंपरेप्रमाणे वागले पाहिजे. ज्ञानकोशकार श्रीधर व्यंकटेश केतकर यांच्या पत्नी जर्मन होत्या. रोज ते सोवळे नेसून जेवायला बसायचे. घरात स्वयंपाक करणारी स्त्री जर्मन होती, पण ते सोवळे नेसायचे आणि म्हणायचे, हा माझा राष्ट्रीय वेश आहे, जेवणाचा गणवेश, हे अनुशासन आहे. याच्यात काय आणि त्याच्यात काय असं म्हणणारे लोक सगळ्या परंपरा उद्ध्वस्त करतात, शेवटी स्वतःही टिकत नाहीत. म्हणून काही गोष्टी परंपरा म्हणून आणि अथवा शिष्टाचार म्हणून पाळण्याची सवय आपल्याला लागली पाहिजे. सगळ्या गोष्टींचे आम्हाला उत्तर मिळेल तेव्हा आम्ही त्याचे पालन करू, हा खुळचटपणा आहे. काही गोष्टींचे स्पष्टीकरण मला ठाऊक नाही, पण माझ्या वडिलांनी केले म्हणून मी ते करणार. इथे प्रश्न मिटला आणि तर्क संपला. अशा काही सवयी आपल्याला लागल्याच पाहिजेत. लष्करातील सैनिकांनी जर विचारले की सॅल्यूट असाच का करायचा, तसा का करायचा नाही, तर काय उत्तर देणार? आज्ञापालन हा सुद्धा महत्त्वाचा संस्कार आहे. काही गोष्टी मला पटोत अथवा न पटो, मी त्या तशाच केल्या पाहिजे. सगळ्या ठिकाणी मुलांना प्रश्न विचारण्याची सवय लावू नका.
काही गोष्टी वडिलांनी सांगितल्या म्हणून ऐकायच्या असतात. ही एकदा सवय लागली पाहिजे. तसे न वागल्यास त्यामुळे समाजाचा तोटा होईल. 26 जानेवारी 15 ऑगस्ट या दिवशी दिल्लीला झेंडावंदन असते. त्यावेळेस सर्व पद्धती ठरलेल्या असतात. राष्ट्रपतींनी काय करायचे, पंतप्रधानांनी काय करायचे, कुणी पुढे राहायचे, कुणी मागे राहायचे, सोबत कुणी असायचे, हे सगळं ठरलेलं असतं. आता या अनुशासनास असंच का आणि तसंच का या प्रश्नाला उत्तर नाही. पण हे अनुशासन सांभाळल्याने संस्कृती टिकत असते. आपण पाहिले की महाराज दशरथांनी सिंहासनावर बसून आरशात पाहिले. अयोध्येच्या शिष्टाचारात हे बसत नाही. म्हणून आरशात बघणे म्हणजे नेमके काय ते समजावून घ्यावे लागेल. येथे आरशात बघणे याचा अर्थ स्वतःकडे बघणे असा आहे. आणि स्वतःकडे बघायचे असेल तर आरसा हा स्वतःचा सर्वात विश्वसनीय माध्यम आहे. अयोध्येचे सम्राट आरशात बघतो याचा अर्थ तो अंतर्मुख होऊन स्वतःकडे बघतोय, स्वतःच्या गुणदोषांची छाननी करतोय. लहानांचे दोष मोठ्यांना दाखवता येतात, पण वरिष्ठांचे दोष लहानांना दाखवता येत नाही. म्हणून मोठ्यांनी आरशात बघणे म्हणजे आत्मपरीक्षण करणे आवश्यक आहे. आरसा हा आपल्याला यथार्थ दर्शन घडवतो. दुसरा मनुष्य आपल्याला आपले यथार्थ दर्शन घडवणार नाही, कारण आपल्याशी बोलताना तो हितसंबंधांचा विचार करतो. आपल्या बोलण्याचे परिणाम काय होतील याचा विचार करून तो सांगणार. आरसा तुमची भीडभाड ठेवत नाही. समजा माझ्या गालावर एक डाग आहे, तो डाग दिसू नये असं पुष्कळ वाटतं, पण आरसा आपल्याला डाग दाखवल्याशिवाय राहत नाही. इतक्या तटस्थपणे आपल्याला आपल्या दोषांकडे बघता येतं का? जर बघता आलं तरच आपल्याला समाजाचे योग्य नेतृत्व करता येईल. माझे गुणदोष मला यथार्थपणे कळले पाहिजे. दशरथांच्या लक्षात आले की मी आता वृद्ध झालोय, तेव्हा अधिक दिवस सिंहासनावर मी बसणे योग्य नाही. माझ्या निवृत्तीचे दिवस जवळ आलेत. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.